तुम्ही पाहताय महाराष्ट्र देश आणि Gondia जिल्ह्यातून बातमी आहे. Gondia जिल्ह्यातल्या एका नववधूनं एकाच दिवशी दोन परीक्षा दिल्यात, एक लग्न मंडपात तर दुसरी परीक्षा केंद्रावर. हा नेमका प्रकार काय आहे आपण पाहूया.
लग्नाला उशीर होत होता तसं नववधू ममताच्या चेहऱ्यावरचं टेन्शनही वाढत चाललं होतं. कारण एकीकडे लग्न तर दुसरीकडे पदवीचा पेपर, यात तिची घालमेल वाढत होती. लग्नाचा दहा वाजेचा मुहूर्त असताना नवरदेवाची वरात पोहोचण्यास एक वाजला, तर ममताचा पेपर दुपारी अडीचला होता.
जे आपली पुढची पिढी आहे, जो आपला भविष्य आहे, तो भविष्य गाठण्यासाठी शिक्षण हा फक्त शिक्षण हा मार्ग आहे की आपण आपला भविष्य आपल्या समोर पिढींना वाढवू शकते. तर हाच एक मार्ग आहे की आपण समोर जाऊ शकतो.
दोन्ही कुटुंबियांना ममताच्या परीक्षेची कल्पना होती, त्यामुळे घाईघाईत शुभमंगल उरकण्यात आलं. सप्तपदीचा सोहळा पेपर देऊन आल्यावर करण्याचा निर्णय एकमतानं झाला. पती गजानननं चार तासाचा दुरावा सहन करण्याची तयारी दर्शवली आणि ममता निर्धास्तपणे लग्न मंडपातून परीक्षा केंद्रावर पोहोचली.
माझे शिक्षण कमी असल्या कारणास्तव माझी पत्नी जास्त शिकलेली असावं माझा एक उद्देश आहे. भविष्यामध्ये गाव ग्रामीण भागात शेतकरी हा कमी शिकलेला असतो. कमी शिकल्या कारणास्तव क समोरची पिढी हे स्पर्धा परीक्षा माध्यमातून सामोरं जाऊ शकत नाही. त्यांना काही माहीत नसतो की शिक्षण का असतो. माझ्या पत्नीने बी एस सी शिक्षण पास केल्यानंतर माझ्या भविष्यात मुलाबाळांना साथ देणार आहे.
नववधू परीक्षा केंद्रावर पोहोचल्यानं शिक्षकांसह विद्यार्थीही आश्चर्यचकित झाले. पेपर हातात पडताच थेट तीन तासांनीच ममतानं मान वर काढली.
रात्रीला एक दोन तीन तास वेळ काढून, जसं दुपारी मिळालेला वेळ, घरचे कामं वगैरे करून, लग्नाचे खूप कामं होते, ते सगळे कामं करून तरी तीन चार तास वेळ काढून मी या परीक्षेची तयारी केली.
आपल्या निर्णयानं या नवदाम्पत्यानं एक अनोखा आदर्श समाजासमोर ठेवलाय. त्यामुळे अवघ्या गावानं ममता आणि गजाननचं डीजेच्या तालावर स्वागत केलं. तर लग्न आणि परीक्षेचं टेन्शन उतरल्याच्या आनंदात दोघांनीही मग मनसोक्त ठेका धरला. हरीश मोटघरे, ABP MAJHA, Gondia.